संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा देवाच्या Alandi नगरीमध्ये संपन्न होतोय. आपण आलो आहोत माऊलींच्या संजीवन समाधी मंदिरामध्ये. अ, लाखोंचा जनसमुदाय गेल्या अ, सहा दिवसांपासून आळंदीत दाखल झालेला आहे. अ, सकाळी अ, माऊलींचा दुग्धाभिषेक, पवनाम अभिषेक झाल्यानंतर अ, भाविकांसाठी अ, दर्शन खुलं करण्यात आलेलं आहे. हरिनामाचा गजर करत Varkari हा देवाच्या Alandi नगरीमध्ये दाखल झाला आहे. मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदमय वातावरणामध्ये हा सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी Varkari या ठिकाणी आलेला आहे. देवस्थानकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. पोलिसांचा या परिसरामध्ये तगडा बंदोबस्त अ, ठेवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत अ, देवस्थानचे व्यवस्थापक आहेत. अ, कशा पद्धतीची व्यवस्था आहे आणि कसा सोहळा राहील?
आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे एकोणतीसावा संजीवन समाधी सोहळा आज मंदिरामध्ये संपन्न होत आहे. स नामदेव महाराजांचे वंशज संत नामदास जे आबापा मा माधव महाराज नामदास यांच्या दहा ते बारा या वेळेमध्ये विनामंडपामध्ये संजीवन समाधी सोहळ्याचे कीर्तन संपन्न होणार आहे. कीर्तन झाल्यानंतर पुष्पवृष्टी आणि आरती होऊन संजीवन समाधी सोहळ्याची <clears throat> पूर्णता होणार आहे.
यंदाच्या वर्षी सुरक्षेची अ, काळजी जास्त प्रमाणात घेतली जाते. पोलिसांचा बंदोबस्त वाढवलेला आहे. अ, काय सगळी कारणं आहेत?
दिल्लीमध्ये झालेला बॉम्बस्फोट आणि काही अन्नामध्ये घातपात करणारे जे आढळून आले पोलिसांना संशयित, त्यामुळे पिंपरी चिंचवड <clears throat> police आयुक्तालयाने मंदिर आणि Alandi परिसरातील बंदोबस्त हा अत्यंत कडक ठेवलेला आहे.
नक्कीच माऊलींचा संजीवन समाधी सोहळा होतोय, मात्र या सोहळ्याला तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. अन्न असेल अ, किंवा बॉम्बस्फोटाचे अ, काही संकेत अ, पोलिसांसोबत आहेत, त्यामुळं अ, देवस्थानच्या वतीने सुरक्षा वाढवण्यात आली आहे. दुस-, दुसऱ्या बाजूला अ, पोलिसांची या ठिकाणी सुरक्षा वाढलेली आहे. अ, Varkari हा लाखोंच्या संख्येने आळंदीत आहे, त्यामुळं कुठला घातपात होऊ नये यासाठी देवस्थान आणि पोलीस प्रशासन सज्ज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमित भोसलेसह मी Rohidas Gadge, Saam T V news, Alandi, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.